नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्व? मजेत ना? तर आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे, तर शेवटपर्यंत नक्की पहा आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर ह्या जे मी आज बनवले आहे ते आहेत चिरोट्या, ते तर लक्षात आलंच असेल ना. ह्या ज्या चिरोट्या आहेत थोड्या डिफरंट आहेत. सो आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत की ह्या चिरोट्या कशा बनवल्या आणि हा डिफरंट का आहेत ह्या चिरोट्या. सो ही माझी मशीन आहे जे की मी केक बनवण्यासाठी किंवा केकचं जे बॅटर बनवते मी त्याच्यासाठी ही मशीन यूज करते. याला बीटिंग मशीन म्हणतात किंवा मग बरेचसे नावं आहेत या मशीनचे. सो डो नीडिंगसाठी म्हणजे मोठमोठ्या बेकरीमध्ये मशीन्स वापरल्या जातात अशा. सो बेकरीसाठी ही मशीन अतिशय उत्तम आहे. आणि मला जो डो म्हणजे जो आटा मेकिंग आहे मला जी करून घ्यायची आहे चिरोट्यासाठी, ती मी ह्या मशीनमध्येच करून घेणार आहे, कारण पाटा वरवटा किंवा खलबत्त्याची गरज लागत नाही ह्या मशीनमध्ये डो नीड करून घेतल्यावर. सो यामध्ये मला जे चिरोट्या आहेत त्या दोन कलरच्या ठेवायच्या आहेत. जसं की पहिला कलर तुम्ही पाहिला व्हाईट आहे आणि दुसरा ब्लू कलर आहे. पण जो ब्लू कलर आहे तो मी आर्टिफिशियल कलर न यूज करता नॅचरल जो ब्लू कलर आहे तो घेणार आहे आणि तो मी घेणार आहे गोकर्णाच्या फुलांपासून. सो तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल की गोकर्णाचे फुलं मी पाण्यामध्ये टाकले आणि त्याचा कलर त्या पाण्याने अब्झॉर्ब करून घेतला आहे. सो आपल्याला एकदम छान डार्क कलरचा ब्लू कलर मिळाला आहे. सो हा ब्लू कलर मी जो डो नीड करून घेणार आहे त्याच्यामध्ये टाकणार आहे, जेणेकरून जो नॅचरल कलर येणार आहे डोला तो असणार आहे लव्हेंडर कलर. पण मी जेव्हा डो नीड करणार आहे तेव्हा तो हलकासा आकाशी कलर दिसेल आणि लास्टली जेव्हा आपण चिरोट्या बनवून घेणार आहोत तर तो लव्हेंडर कलरमध्ये दिसणार आहे. सो हा नॅचरल कलर आहे. सो यामध्ये आपण बरेचसे नॅचरल कलर घेऊ शकतो, जसं की आपण बीटरूटचा कलरसुद्धा घेऊ शकतो यासाठी. सो मी एखाद्या वेळेस नेक्स्ट टाईमला बीटरूटचा कलर यूज करून दाखवेल. पण आता सध्या मी हे तुम्हाला गोकर्णाचे फुलं जे की अपराजिताचे फुलंसुद्धा म्हणतो आपण त्याला, त्याच्यापासून बनवलेला जो ब्लू कलर आहे तो मी याच्यामध्ये मिक्स केला आहे. सो हा पहिला जो डो आहे म्हणजे जो उंडा कणिक जे काय म्हणता तुम्ही, तो आपल्याला ब्लू कलरमध्ये म्हणजे स्काय ब्लू कलरमध्ये भेटणार आहे. सो जे अपराजिताचे फुलं असतात याचे बरेचसे बेनिफिट्स आहेत, जसे की मधुमेहामध्ये उपयुक्त आहे हा, मेंदूसाठी टॉनिक आहे असं म्हणतात, त्वचा आणि केसांसाठी सुद्धा फायदेशीर आहे, यामध्ये प्रतिकारक शक्ती म्हणजेच इम्युनिटी वाढवते, शरीर डिटॉक्स करते. सो याचा चहासुद्धा करून पिला तर अतिशय उत्तम. त्याचासुद्धा एक स्पेशल व्हिडिओ बनवून मी टाकेल. आणि माझ्या इन्स्टा हँडलवरती ऑलरेडी एक गोकर्णाचा चहा किंवा अपराजिताचा चहा म्हणता येईल, ब्लू पी याला म्हणतात इंग्लिशमध्ये. सो ह्याचा चहा कसा करायचा हे व्हिडिओ आहे, बट मी परत एक टाकणार आहे आणि डिटेलमध्ये एक ब्लॉगसुद्धा टाकेल मी यूट्यूबवर, सो तो पाहायला नका विसरू. सो आता आपल्याला साठा तयार करून घ्यायचा आहे. तर अगोदरच्या बायका साठ्यासाठी तांदळाचं पीठ वापरायच्या, अतिशय बारीक करायच्या ते पीठ आणि त्यानंतरच ते पीठ वापरता यायचं. पण आता आपल्याकडे कॉर्नफ्लॉवर अवेलेबल असल्यामुळे मी तांदळाचं पीठ न घेता कॉर्नफ्लावर किंवा आरारूट पावडर जे असतं ते सुद्धा आपण यूज करू शकतो याच्यासाठी. सो मी कॉर्नफ्लावर घेतलं आहे, कॉर्नफ्लावरमध्ये तूप टाकून घेतलं आहे. तर सो तुम्ही पाहू शकता हे अशी कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्याला साठ्याची. यानंतर पहिली पोळी जी आहे ती मम्मी लाटती आहे, ती व्हाईट कलरची करून घेते आहे. व्हाईट कलरची पोळी लाटल्यावरती आपल्याला ब्ल्यू कलरची सुद्धा पोळी लाटून घ्यायची आहे. सो यावरती आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे, जो आपण कॉर्नफ्लावरचा रेडी करून घेतला आहे. तो साठा लावून घेतल्यावरती ब्ल्यू कलर जे की स्काय ब्ल्यू कलरची आपला डो झाला आहे तो सुद्धा लाटून घ्यायचा आहे, त्याचीसुद्धा पोळी करून घ्यायची आहे. सो ही पोळी झाल्यावरती ब्ल्यू कलरची पोळीसुद्धा मम्मी करून घेते आहे. आणि ही पोळी झाल्यावरती दोन्हीला साठा लावून त्याचा आपल्याला एक रोल करून घ्यायचा आहे आणि त्या रोलचे छोटे छोटे काप करायचे आहेत आणि ते कापाच्या आपल्याला चिरोट्या करायच्या आहेत. सो हे डिटेलमध्ये सगळं व्यवस्थित दाखवलं आहे की पोळ्या कशा लाटल्यात आणि त्यावरती आता साठा कसा लावायचा आहे आणि साठा लावल्यावरती त्याचा रोल कसा करायचा आहे किंवा साठ्याचं प्रमाण किती पाहिजे. तर आपल्याला जर अशा जास्त काय म्हणता येईल, चिरोट्या एकदम अशा व्यवस्थित एकदम शेप चिरोट्याचाच पाहिजे असेल तर आपल्याला साठा जास्त प्रमाणात लावावा लागेल. आणि जर आपल्याला ह्याच्या खाजा बनवायच्या असतील, कुणी खाजा म्हणतं किंवा कुणी खाजा म्हणतं, त्या बनवायच्या असतील तर जास्त साठा यूज करायची गरज नाही आहे. पण चिरोट्याच जर बनवायच्या असतील तर साठ्याचं प्रमाण जास्त पाहिजे, जेणेकरून त्या जास्त फुगल्या पाहिजे. त्यामुळे साठ्याचं प्रमाण जसा पदार्थ बदलतो तसं साठ्याचं प्रमाणसुद्धा बदलतं. आणि खांडवे जेव्हा आपण करतो तेव्हासुद्धा साठ्याचं प्रमाण डिपेंड आहे खांडव्यावरती. सो you can see ह्याचा रोल बनवून घ्यायचा आहे आपल्याला, जेणेकरून दोन कलर शेडमध्ये व्यवस्थित दिसले पाहिजे. आणि रोल झाल्यानंतर त्याचे छोटे छोटे काप करायचे आहेत. आपल्याला हे जे आपण कलर यूज केला आहे अपराजिताच्या फुलांचा, तर हा खूप बेनिफिशियल आहे. याचे बेनिफिट्स मी ऑलरेडी सांगितलेले आहेत. बट मला असं वाटते की थोडासा डार्क कलर यायला पाहिजे होता आणखीन, बट जेव्हा ते रव्यामध्ये मिक्स होत होता तेव्हा तो फेंट झाला आहे. पण जास्त प्रमाणात फुलं घेऊन जास्त डार्क कलरसुद्धा आपण आणू शकतो. मी ऑलमोस्ट 50 ते 60 फुलं यूज केले आहेत, बट स्टील तो थोडासा फेंट कलरच आला आहे. बट तुम्ही जास्त फुलं यूज करून डार्क कलरसुद्धा आणू शकता. आणि आपण जे आर्टिफिशियल कलर यूज करतो त्यापेक्षा I think हे खूप बेनिफिशियल राहील नॅचरल कलर आणणं म्हणजे. सो एकदा मला वाटतं हे करून पाहायला हवं, कारण टेस्ट पण ह्याची खूप छान आहे.
बेनिफिट्स पण आहेत त्याचे खूप सारे. सो हे एकदा करून बघायला काहीच हरकत नाही. सो मम्मीनी हे छोटे छोटे काप करून घेतलेत आणि ते आपल्याला खूप थोडंसं लाटून घ्यायचं आहे, जेणेकरून ती चिरोटी फार छान दिसली पाहिजे आणि तळली गेली पाहिजे व्यवस्थित. सो आपल्या चिरोट्या तयार झाल्या आहेत. यानंतर आपल्याला चिरोट्या तळून घ्यायच्या आहेत. सो आपण तेल तूप ज्यामध्ये आपल्याला आवडतं त्यामध्ये तळून घेऊ शकतो. सो मी तुपामध्ये तळून घेते आहे. सो तूप गरम झालं आहे ऑलमोस्ट आणि यामध्ये आता एक एक चिरोटी सोडून तळून घेणार आहे. सो चिरोट्या ऑलमोस्ट जेव्हा तळून होतात तेव्हा पाकात घालतात, पण जास्त गोड आवडत नसल्यामुळे मी पाकात घालत नाही आहे चिरोट्या. मी त्यावरती फक्त थोडीशी साखर टाकून घेणार आहे, कारण आमच्या घरी जास्त गोड कोणाला आवडत नाही त्यामुळे. आणि मी याच्या अगोदर बऱ्याच प्रकारच्या चिरोट्या किंवा कलर कॉम्बिनेशन म्हणता येईल ते करून पाहिलं, बट मला हे थोडंसं डिफरंट आणि सर्वात छान वाटलं. सो I hope की तुम्हालाही हा व्हिडिओ खूप आवडला असेल आणि ह्या अशा चिरोट्या तुम्हीसुद्धा ट्राय करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नका विसरू. Thank you.